नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना चालू झाला आहे आणि श्रावण महिन्यात पहिलाच येणारा सण तो म्हणजे नागपंचमी. तर आज आपण नागपंचमी स्पेशल अशा ओल्या नारळाच्या करंज्या कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. तर ओल्या नारळाच्या करंज्या तयार करण्याच्या मी तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे आणि एक पद्धत आपण हळदीच्या पानाचा वापर करून ओल्या नारळाच्या करंज्या तयार करणार आहोत. बघा, त्यासाठी सर्वप्रथम मी इथे सारण तयार करून घेत आहे. आता हे सारण आपण ज्याप्रमाणे मोदकाचे सारण तयार करून घेतो त्याचप्रमाणे इथे आपल्याला करंज्यांसाठी सुद्धा सारण तयार करायचे. त्यासाठी मी अर्धा चमचा घी घी घातला, त्यामध्ये एक कप ओला नारळाचा किस घातलेला आहे आणि एक कप गूळ घालून गूळ व्यवस्थित खोबऱ्यामध्ये वितळून घ्यायचा आणि सर्व मिश्रण एकत्र करून अशा प्रकारे मी हे सारण तयार करून घेतले. आता आपण करंज्यांसाठी लागणारी उकड कशी तयार करायची ते बघूया. आता इथे एक कप पिठासाठी मी एक कप पाण्याचा वापर केलेला आहे. त्यासाठी मी भांड्यामध्ये एक कप पाणी घातले, चवीपुरते थोडेसे मीठ घातले आणि दोन ते तीन चमचे ह्यामध्ये मी दूध घातलेले आहे. बघा, आता तुम्हाला दिसतच असेल की पाण्याला किती छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण इथे एक कप पाण्याचा वापर केला होता, त्यामुळे आपण इथे पिठाचा सुद्धा एक कप वापर करणार आहोत. आता मी उकळलेल्या पाण्यामध्ये एक कप पीठ घातले आणि सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेतले. आता हे पीठ आपण जे भाकरीसाठी तांदळाचे पीठ यूज करतो तेच पीठ तुम्ही इथे ह्या करंज्या बनवण्यासाठी वापरू शकता. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि एका पेल्याच्या साहाय्याने प्रथम ते आपण व्यवस्थित असे मळून घ्यायचे. पीठ खूप गरम असल्यामुळे आपल्या हाताला चटके लागू शकतात, त्यासाठी आधी आपण पेल्याचा वापर करायचा. त्यानंतर पीठ थोडे कोमट झाले की त्यानंतर हाताने व्यवस्थित पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. मऊसर असे आपल्याला पीठ इथे तयार करून घ्यायचे आहे. बघा, आता इथे अशा प्रकारे माझे पीठ व्यवस्थित मळून झाले. आता त्यानंतर पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आणि हाताला तूप किंवा तेल लावून आपल्याला अशा प्रकारे या पिठाची पारी तयार करून घ्यायची आहे. आता ही पारी तयार करत असताना साईड साईडच्या बाजूनी प्रेस करत करत आपल्याला मधोमध अशी थोडीशी जाडसर अशी याची पारी तयार करून घ्यायची आहे. थोडीशी मध्यम अशी पुरीच्या आकाराची आपल्याला ह्याची पारी तयार करून घ्यायची. बघा, अशा प्रकारे मी इथं पारी माझी तयार झालेली आहे. आता आपण ह्याची करंजी बनवूया. त्यासाठी अशी पारी हातावरती घ्यायची, त्यामध्ये मधोमध आपल्याला हे तयार केलेले जे आपण सारण आहे ते भरायचे आणि ह्याची आपण करंजी तयार करून घेऊया. त्यानंतर दोन्ही भाग असे आपल्याला एकत्र जॉईन करून घ्यायचे आहेत आणि काठ व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत. काठाने व्यवस्थित प्रेस केल्यामुळे काय होते तर आपले हे आतले सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. त्यासाठी आपल्याला हे काठ अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे.
बघा, काठ आता व्यवस्थित प्रेस झाले आहेत. आता आपण काय करायचे तर ह्याच्या साईडच्या ज्या कड्या आहेत त्याला आपण फोल्ड करून घ्यायचे आहे. त्यामुळे करंजी दिसायला खूप छान दिसते आणि तिचा आकारसुद्धा खूप छान दिसतो. बघा, अशा प्रकारे मी ह्या नखाच्या साहाय्याने थोडेसे असे करंजीचे काठ व्यवस्थित असे फोल्ड करून घेत आहे. काठ फोल्ड करताना अगदी हलक्या हाताचा वापर करून अशा प्रकारे आपण करंजीचे काठ फोल्ड करायचे आणि इथे आता आपली माझी करंजी तयार झालेली आहे. आता आपण हळदीचा पानाचा वापर करून करंजी कशी तयार करायची ते बघूया. त्यासाठी मी हातावर एक पिठाचा गोळा घेतला. त्यानंतर इथे हे मी हळदीचे पान घेतलेले आहे. हळदीचे पानाला थोडेसे तूप लावून घेतले. आता हा पिठाचा गोळा पानावरती ठेवायचा आणि हाताला तूप लावून हा पानावरती आपल्याला अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. त्यानंतर पिठाच्या बरोबर मधोमध आपल्याला हे सारण भरायचे आहे आणि अशा प्रकारे आता ही करंजी मी इथे फोल्ड करून घेत आहे. पानासकट आपल्याला ही करंजी फोल्ड करायची आहे. फोल्ड केल्यानंतर साईडच्या काठ आपल्याला व्यवस्थित असे प्रेस करून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे इथे आता आपल्या हळदीच्या पानामध्ये सुद्धा करंजी तयार झालेली आहे. आता आपण हे स्टीम करण्यासाठी ठेवूया. त्यासाठी चाळणीमध्ये मी एक हळदीचे पान घेतलेले आहे. आता आपण ज्या हाताने तयार केलेल्या ह्या करंज्या होत्या त्या ह्या हळदीच्या पानावरती स्टीम करण्यासाठी ठेवूया. हळदीच्या पानावरती स्टीम केल्यामुळे करंज्यांना छान अशी हळदीच्या पानाची टेस्ट येते आणि करंज्यासुद्धा चवीला खूप छान लागतात. त्यानंतर आता आपण ज्या हळदीच्या पानामध्ये तयार केलेल्या करंज्या त्यासुद्धा स्टीम करण्यासाठी ह्या चाळणीमध्ये ठेवून घेऊया. आता आपण ह्या ज्या हाताने केलेल्या करंज्या आहेत त्यावरती सुद्धा एक हळदीचे पान लावून घ्यायचे आणि आता आपण हे स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. बरोबर आता आपण पंधरा मिनिटे ह्यांना स्टीम द्यायची आहे. पंधरा मिनिटांनी बरोबर झाकण काढायचे आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि बघूया आपल्या करंज्या तयार आहेत का. बघा, छानपैकी अशी वाफ आलेली आहे आणि आपल्या करंज्यासुद्धा इथे तयार झालेल्या आहेत. पानांचा कलर तुम्हाला बदललेला दिसतच असेल. आता अशा प्रकारे पानेही काढून टाकायची आणि आपल्या दोन्ही प्रकारच्या इथे करंज्या तयार आहेत. आता मी तुम्हाला पानामध्ये तयार झालेली करंजी उघडून दाखवते. अशा प्रकारच्या करंज्या अगदी चवीला भन्नाट लागतात. तोंडामध्ये अगदी वितळणाऱ्या मऊ लुसलुशीत अशा ह्या करंज्या लागतात. तुम्ही अशा प्रकारच्या करंज्या नक्की तयार करून बघा. तुम्हाला सर्वांना नक्कीच ह्या करंज्या आवडतील. आणि हो, जर तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.